राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली उमेदवार यादी आज जाहीर झाली आहे. यात महाराष्ट्रातील 10 जागांचा समावेश आहे. विशेष म्हणजे पहिल्या यादीत मावळमधून पार्थ पवारांची उमेदवारी जाहीर झालेली नाही. हातकणंगलेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा देण्यात आला असला तरी राजू शेट्टींनी मागितलेल्या बुलढाण्यातून डॉक्टर राजेंद्र शिंगणेंना तिकीट देण्यात आलंय. अहमदनगरमधून सुजय विखेंना कोण टक्कर देणार हे देखील अद्याप स्पष्ट नाही. काही जागांबाबत काँग्रेससोबत राष्ट्रवादीची चर्चा सुरूच आहे. राष्ट्रवादीच्या पहिल्या यादीत कोण कोण आहेत पाहूया. सुप्रिया सुळे बारामतीमधून, उदयनराजे भोसले साताऱ्यामधून, बारामतीमधून सुनील तटकरे, कोल्हापूरमधून धनंजय महाडिक, बुलढाण्यातून डॉक्टर राजेंद्र शिंगणे तर जळगावमधून गुलाबराव देवकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. परभणीमधून राजेश विटेकर तर उत्तर पूर्व मुंबईतून संजय दीना पाटील, ठाण्यातून आनंद परांजपे आणि कल्याणमधून बाबाजी बाळाराम पाटील यांना राष्ट्रवादीनं उमेदवारी जाहीर केलेली आहे.